इकडे जत्रा आहे, जत्रावरती दुकानच दुकान.
टुर्नामेंट टुर्नामेंट तिथं आहेत.
मंडणगड किल्ल्यावरील या माघी गणेश जयंती दिवशी ही खिचडी असते. टुर्नामेंट म्हणजे बॉक्स cricket tournament. इकडच्या या जत्रेचा, या उत्सवाचं खास वैशिष्ट्य म्हणजे इकडे महाप्रसाद असतो. बघा, प्रसाद आणि महाप्रसाद. आणि इकडे हे जेवण कंटिन्यू बनतच असतं, कंटिन्यू. बघा किती. सो हे दरवर्षीच आहे. नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. कोकणातल्या गावी आहे आणि आमच्या गावातले हे दुपारचं वातावरण, आमचं गाव दिसतंय पाठीमागे पूर्ण हे, आणि सगळी लोकं शेतावरून आता घरी गेलेली असतात, कारण उन्हातनं कोण शेतावर थांबत नाही. आणि आज आहे माघी गणेश जयंती, तर मी चाललेलो आहे मंडणगडला. आमच्या मंडणगड किल्ल्यावरती तिकडे गणपती बाप्पाचं मंदिर आहे. ते तिकडे ह्या दिवशी उत्साह असतो, म्हणजे तिथे खूप पूजा वगैरे असतं आणि सगळं माहोल एकदम भारी चैतन्यमान असतं. तर मी तिकडे कधी ह्या दिवशी गेलेलो नाही आहे, तर आज पहिल्यांदाच चाललो मी. असा मंडणगड किल्ल्यावर गेलो आहे, पण ह्या मागे गणेश जयंतीला तिकडे गेलो नव्हतो कधी. तर मी पहिल्यांदा चाललो. तुम्हाला त्यानिमित्तानं तिकडे काय कसा उत्सव असतो सगळं बघायला मिळणार आहे. माझ्यासोबत मित्र माझा किरण आणि कविन, बघूया दोघांपैकी कोणतरी येईल. तर ते पाल्याचे आहेत, तर त्यांना भेटायचं आहे, त्यानंतर मग पुढे जाणार आहे. तर आता गावातनं निघतानाचा हा नजारा. सध्या ही पूर्ण इकडे कडेवालाची शेती आणि मी चाललो आहे स्कूटीवरून. तर गावाकडचे नजारे रस्त्याला बघूया कसं काय आणि पुढचा प्रवास. चला पोहोचूया तिकडे. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, उंदीर मामा की जय. तर पोचले मंडळी आता आम्ही मंडणगडमध्ये. भेटलाय किरण आणि कवीन कुठे बाहेर गेलाय ना, तो पण गेलाय.
किल्ल्यावरती.
तर यांची फॅमिली आली तुझी ना, ते वरती गेलेत. आम्ही आता पाठून चाललोय. तो माझ्यासाठी थांबले, कारण की मला आमच्या गावावर यायला <laughs> पाऊण तास जास्त लागतो. आणि इकडे किल्ला दिसतो बघा, हा इकडे परिसर आहे गांधी चौक, इथून पुढे गेलं की, आणि साईनगर दुर्ग दुर्गवाडी, आणि इथून चाललो आम्ही तिकडे आता. आणि भरपूर मंडणगडातले आजूबाजूच्या गावातले माणसं खास करून दर्शन घ्यायसाठी येतात. आणि आम्ही दुपारचं चाललोय, बरेच लोक सकाळी पण जात असतील ना, संध्याकाळच्या वेळी प्रोग्राम असतो, तर आम्ही चाललोय आता तिकडे. आणि गाडी वर पण जाते, किरण बोला मी चालवतो गाडी, तर चला वर जाऊया. या साईडला बघताय ना, इकडे कोंजर गाव आहे आणि अडखल गाव इकडे या साईडला रस्ता फाटा फुटलाय. आणि इकडे बघा वरती बरीच जण गेलेत आज, फक्त भाविक मंडळी आज दिवसभर रेलचेल असते सगळ्यांचे.
रस्त्याला आपल्या भरपूर सारी माणसं दिसत आहेत आणि इकडे धनगरवाडी लागली एक, गडाच्या पायथ्याशी धनगरवाडी पण आहे. किती घर असतील किरण?
काय माहिती.
कमी आहेत ना? दहा एक असतील, दहा पंधरा.
धनगरवाडी ग्रामस्थ म्हणलं धनगरवाडी.
पूर्ण डेंजर रस्ता आहे वरपर्यंत जायला. गाडी जाईल का आपली?
चालेल ना, मी आहे ना.
बघा, सगळी माणसं आलेली वरून, गडावरून येत आहेत आणि जात आहेत वरती. आम्ही पोचलो तर वरती गाड्या सगळ्यांनी बाहेर पार्क केल्यात आणि भरपूर लोक आलेत वरती. आणि हा मेन गेट आहे. श्री गणेश भक्तांचं हार्दिक स्वागत. आम्हाला दोघांना एका एकाला चालत चालत यावं लागलं
भरपूर मोठा घाट आहे ना.
आणि चढायला लागतो पूर्ण. तरी बऱ्यापैकी गाड्या वरपर्यंत येतात. बघा, इथपर्यंत आलेत. खाली मंडणगड शहर. मी तुम्हाला इकडचे पावसाळ्यातली व्हिडिओ दाखवलाय, ह्या टाइम मला पहिल्यांदा आलोय.
सो सर
इकडे जत्रा आहे, जत्रावरती दुकानच दुकान. कवीन कुठं आहे?
टुर्नामेंट टुर्नामेंट तिथं आहेत.
इकडे मंदिर आहे आणि लोक पहिले इकडे मस्त थंडगार होत आहेत. आणि इकडे बॉक्स आहेत ना, बॉक्स कुठे आहेत?
ते जेवण भेटतंय
इथे जेवणाच आहे. आणि cricket कुठे आहेत?
तिकडे पुढे.
बोरा बोरा आली दुकान एकदम भारी भारी आहेत.
बॉर्डर फिरे नंतर
नंतर मस्त फिरूया जरा, पहिले दर्शन घेऊया. दर्शनाला लाईन असेल भरपूर.
मंदिर येत आहे.
मंदिराकडे जाऊया. इकडच्या या जत्रेचा, या उत्सवाचं खास वैशिष्ट्य म्हणजे इकडे महाप्रसाद असतो.
प्रसाद वर महाप्रसाद किल्ले मंडळ बाकी.
हे बघा, प्रसाद आणि महाप्रसाद. हे बघा, हे स्पॉन्सर आहेत आणि सगळ्यांना खिचडी असते बघा.
का हो का हो या का हो अजून हवाय.
आणि इकडे हे जेवण कंटिन्यू बनतच असतं, कंटिन्यू. बघा किती. सो हे दरवर्षीच आहे. भरपूर लोक इकडे आल्यानंतर हे खिचडी भात आणि असा महाप्रसाद घेऊन जातात. तर आता आपण आलोय, पहिला फिरूया. आणि आम्ही आता चाललोय जिथे बॉक्स क्रिकेटच्या स्पर्धा असतात इकडे खालच्या साईडला किल्ल्यावरती स्पर्धा असतात दरवर्षी नाही.
हा तिकडे पुढे आहे.
आणि किरण हे लोक पहिले लहान असताना पण यांच्या यांच्या गावची ही जवळची जत्रा. जसे आमच्या कशी केळशीची महालक्ष्मी जत्रा असते, केळशीत दरवर्षी हनुमान जयंतीला प्रत्येकाच्या गावागावी जवळपासची लोक खास करून या दिवसाची वाट बघतात. तसं इकडे मंडणगडच्या आजूबाजूचे गाव आहेत, हां, ते सगळी लोक इकडे येतात जत्रेसाठी. आता सगळे लोक स्थलांतरित झालेत म्हणून शहरामध्ये, परंतु तरी पण मंडणगडच्या आजूबाजूला कशी ही हे शहरासारखं आहे, त्यामुळे लोक गावी स्थायिक आहेत बरेच जण. तर गर्दी तेवढी दिसते भरपूर, बऱ्यापैकी गर्दी आहे.
भरपूर गर्दी आहे.
आणि इकडे बोरीची झाडं खूप आहेत, बोरं खूप आहेत खायला. तर आता पहिलं आपण काय दर्शन घेऊया. लाईन वगैरे असेल बघूया कशी लाईन लागते. भिंगऱ्या बिंगऱ्या सगळं आलंय.
हा
पाणीपुरी पण वरती आले. उसाचा रस, उसाचा रस थंडगार. आणि आपले पोरं कुठे आहेत? कवीन मायकी जेव्हा भाऊ काय काय मग ए थंडा थंडा काय होतं, कसं आहेस? आज आम्ही आलो डायरेक्ट किल्ल्यावर. ए मम्मीला आणलीस मग एकटाच आलास. चला मस्त जरा आईस्क्रीम वगैरे खाऊया, काय ते थंडगार होऊया. आईस्क्रीम घेऊया जरा. अरे काय ऊन पडलाय.
गेले पारलं तिकडं मेकअपला गेले गळा
ही किरणची भाची आहे, म्हणजे बहिणीची मुलगी. काय नाव काय तुझं बेबी? नाव सांग तुझं.
गुगल पे काय बघायला लागेल.
अच्छा, कितीला आहेस? कितवीला गेलेस? ज्युनियरला आहे. छान वाटलं. आणि नाश्ता पाणी झाला, जरा थंडा झालाय. आणि खिचडी वगैरे खातात काही लोक.
मोरे सर.
अच्छा अच्छा, सगळेजण भेटतात त्यांच्या ओळखीचे. आणि खिचडी वगैरे सगळं सुरू आहे खाऊन. चला तर कुठे जायचा तुला बघा.
मी मॅच आहे का?
पोरं आहेत तिथे, हा खेळतोय.
पंच मुस्तकीन मुस्तकीन आणि माहू दोन्ही कॅप्टन. बाउंड्री धावसंख्या चार वरती, धावसंख्या झाली ती अठरा.
हो बाहेर आउट.
फलंदाज बाद.
बॉक्स आहे ना तर इथे मॅच असतात दरवर्षी. टुर्ना टुर्नामेंट म्हणजे बॉक्स cricket tournament. आणि इथून डायरेक्ट खाली आहे ना, अगदी खोल आहे खाली.
माहू
हा इकडे
माहू.
किल्ल्याचा पाठचा भाग इकडे या साईडला, तुळशी साईडला पालेगाव दिसतोय इथून. हे तुमचं गाव दिसतो ना इथून? इकडे हे धान्याचा कोठार किंवा एखादी रूम असणार, धान्याचं कोठारच आहे असं बघा, ह्या ह्या आकाराचा आहे. आणि इकडे पूर्ण अशी ही पूर्ण अं, किल्ल्याची बाजू आहे, अं, पश्चिम बाजू. इकडे आमच्या गावाला जायला रस्ता तो दिसतो ना लाल मातीचा, तिकडे पालेगाव तिकडे जरा तिथून दिसतंय पालेगाव. बघूया इकडून पुढे जाऊन. जे जिंकतील त्यांना इकडे पारितोषिक पण आहेत मोठ्या मोठ्या.
काय?
आणि या साईडला इथून संध्याकाळचा विहंगम नजारा, सनसेट दिसतोय सनसेट. आणि या साईडला पूर्ण गावं दिसतात, पालेगाव पण दिसतंय. पालेगाव, पालेकोंड, हे काय पालेगाव इकडे आहे. पाचरा पालेकोंड तिकडे लाल लाल दिसतंय ना रोड तिकडे. या साईडला तुळशीचं धरण आहे आणि लांबून दिसणारा नजारा. इकडे तर रस्त्याचं काम चालू आहे, भरपूर गाड्या स्लिप होतात. माझी पण गाडी स्लिप झाली आज. <laughs> आणि किरण काढतो एक ना बोरा, बोरा झाली बघा, सुकली आता झाडावर तिचे बघा, मस्त कुरकुरीत झाली. आधी ओली पण आहेत. आम्ही चालत येणार होतो ह्या टायमाला, चालत असतो तर कुठे इकडून आलो असतो ना तिकडे. बघा जरा कसा वाटतंय, लय डेंजर आहे इथे, तटबंदी पण नाही पूर्ण. इथून खाली गेलं तर संपला विषय. हे बघा असा खाली पूर्ण डोंगर आहे. मंडणगड किल्ल्यावर दिसणारा नजारा. हवा सुटले मस्त. असा रस्ता असेल ना इकडून केला खाली जायला, हम्म तिथून तिथून खाली उतरायचा, सपाट बघून तिथून असं त्या गावातून जायचं. मग बघण्यासारखी काही दृश्य आहेत ती म्हणजे एक तर किल्ला, त्यामध्ये तोफा आहेत आणि गणपतीचं मंदिर आहे, तळा आहे, तोफा आहे. तोफा बघायला जाऊया. हे काळ्या दगडीचे पूर्ण असं जोता आहे आणि असं जोता तर बघायला पण भेटणार नाही. केवढ्या मोठ्या मोठ्या दगडी त्यांचं बांधकाम केलेलं आहे. इकडे हे धान्याचंच कोठार आहे, कारण अशी अशी काही रूम नसणार आहे आणि त्याला दरवाजा पण नाही, कोठार आहे.
तलाव तलाव वगैरे
हा हौद असू शकतो, तलाव हौद तसा, कारण खाली पूर्ण कातळ आहे.
बांधकाम बघ ना कसं केलं, बांधकाम बघ ना.
हा बांधकाम पूर्ण असं एकदम काळ्या दगडाचं आहे, झिजलं पण नाही, खूप जुना आहे.
मी कुठं बघितली तुम्हाला
काय बोलतो, बरं आहे ना?
चष्मा घातलाय म्हणून मला जरा थोडं
मंडणगड किल्ल्यावरील या मागे गणेश जयंती दिवशी ही खिचडी असते, ती खास खायला लोक, खास करून भाविक लोक येतात. आणि अशी चवच वेगळी एकदम भारी आहे. शेंगदाणे घालून आणि डाळ आहे, राईस आणि लोणचं अनलिमिटेड मिळतं आणि लाईन असते ते अगदी संध्याकाळपर्यंत असणार. हा मस्त ना.
खूप सुंदर.
तुम्ही कुठल्या गावचे?
पाठ नंबर पाठ.
तुम्ही किती वर्षापासून येता इथं?
मी माझ्या वयाच्या दहाव्या वर्षापासून मी येते.
दहाव्या वर्षापासून काका येतात इकडे जत्रेसाठी.
साठ वर्ष झाली.
साठ वर्ष वय झालं. खूप जुनी यात्रा आहे आणि मंदिर खूप जुनं आहे आणि इकडचे सगळे आजूबाजूचे भक्त भाविक लोक खास करून येतात. जत्रा आहे एक प्रकारे, लहान मुलं चालत येतात इकडे.
लहान लहान मुलं पण येतात.
या साईडला बघा, इकडे तळ आहे. वर्षाचे बाराही महिने पाणी असतं, एवढ्या उंचावरती, खूप मोठा तळ आहे. आणि इकडेच मंदिर आहे गणपती बाप्पाचं आणि रांग लागले दर्शनासाठी. आणि त्या साईडला तोफा वगैरे आहेत ना, विहीर तिकडे आहे. आणि हा पूर्ण किल्ल्याचा वरचा भाग आहे. आणि इथून हा मंडणगडचा फ्रंट साईडचा पूर्वेकडचा भाग, इथं पूर्ण कन्स्ट्रक्शनची कामं झाली. हा समोर एक दिसतोय ना बुरुज, डोंगर मोठा, तो महादुर्ग. आणि हा लांब आहे इकडे बोरघर वगैरे गाव आहेत ना तिकडे, हम्म माहू माहू त्याच्या पलीकडे तिकडे मग कुंबळे केळवत अशी गाव आहेत.
बरोबर माहू केलवत
आणि तिकडूनच भारजा नदी आमच्या गावाकडे, तिचा उगम त्या डोंगरावर होतो. आणि इथून अशी खाडी अशी ती नदी अशी खाली खाली आमच्या गावाकडे इकडे आले समुद्राला मिळायला. आणि आकाश मस्त दिसतं एकदम, अशा रेषा रेषा आल्या त्या.
लय भारी दिसते ना,
हम्म, मस्त वाटतं ना, असं वाटतं सूर्य बघ इकडून व्ह्यू बघ.
हा लय खतरनाक.
तिकडे पीर बाबांचं स्थान आहे, लोक इकडून दर्शन करतात. बोरीवरती बोरं बघ किती आहेत, अर्धे पिकायला पण लागलीत. बघा बरीच बोरं आहेत बघा, छोट्या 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 अशा खूप मोठ्या बोरी पण आहेत, छोट्या आणि मोठ्या दोन्ही. वा, स्वच्छ पाणी एकदम, इथं स्वच्छ पाणी. हे पाणी मोटर नेलंय, पण पिण्यायोग्य पाणी आहे. हे बघा डोंगरावरती पण पाणी. इकडे तोफ आहेत. इकडच्या प्रतिष्ठाननी थोडासा डागडुगी केले आणि किल्ल्यावरती हे तोफा व्यवस्थित चांगल्या स्थितीमध्ये ठेवलेत. आणि मोठा विजयी ध्वज हा बघा तोफ इकडे दिसतोय बघा. आणि इथून नजारा भारी आहे खाली, सगळे लोक इथेच बसतात. आणि इथून अगदी लांब लांबची गावं पण दिसतात. आम्ही इकडे छान फोटो काढले मस्तपैकी तोफेजवळ, सगळेजण फोटो काढतात. आणि इथून नंतर इकडे नंतर हा जो व्ह्यू आहे ना तो सगळ्यात बेस्ट आहे. इकडे एक खुर्च्या लावल्यात तिथे बसायला, म्हणजे बाग आहे पण ते आज खालीच नाही, एरवी खाली असते. परंतु इकडे बघून हा पूर्ण मंडणगडचा नजारा, मंडणगडचा हा बाजारपेठ आणि आता सगळी कन्स्ट्रक्शन वाढत चाललेत, बिल्डिंग होत चालल्यात. आणि इकडे काही गावं आहेत सगळी.
माहू उतेकरवाडी.
हे कुठलं माव?
हा, ही उतेकरवाडी.
हे उत्तेकरवाडी खाली इकडे. इकडे अशी काही हे आहेत वाड्या आहेत छोट्या छोट्या, पण इकडे डेंजर आहे एकदम, तटबंदी जरा पण नाही आणि पडला तर गेला खाली, बेकार आहे एकदम खाली. स्पॉट असं डेंजर आहे जरा इथे. तर आम्ही इथे आलो, मस्त फिरलो आणि आता इकडे जरा पूर्ण ह्या किल्ल्याला वळसा मारून फिरणार, इकडच्या गोष्टी बघणार आणि नंतर खाली जाणार. जंगल सफारी चालू आहे इथून तर पूर्ण भारी दिसत. तुळशी इथून दिसत ना, तुळशी.
तुळशी तिथून दिसत मस्त.
हम्म, तुळशीचं धरण दिसेल इथून.
तुळशी धरण बघ.
पावसाळ्यात नजारे खूप भारी असतात, यापेक्षा पावसाळ्यात जास्त भारी वाटतं. वाव, एक नंबर यार, खतरनाक व्ह्यू. <laughs> अबा आम्ही तिथे गाडी माझी स्लिप झाली, ते बघ इथे स्लिप झाली माझी गाडी त्या टनात.
हे माहू, उतेकरवाडी, तांबेटकरवाडी, ब बोरगर, हा बुद्धवाडी.
ते बौद्धवाडी तिकडे, बोरगर बौद्धवाडी आहे ना ती, आणि त्यांची खलाटी शेतीची जागा.
हा.
इकडे गावं भरपूर आहेत पुढे ना अशी. आणि हा आहे तो समोर किल्ला महादुर्ग, आणि पूर्ण ओढी झाडी आहे पूर्ण, म्हणजे जंगल आहे पूर्ण सगळं, आणि उतार आहे पूर्ण असा खाली जायला. इकडे पूर्ण तुळशीचं धरण आहे.
इकडे जी पाण्याची सोय केली ना ती मगाशी पण विहीर बघितली ना, तिथलंच पाणी इथे आहे पिणारा. आणि मस्त थंडगार पाणी आम्ही प्यायलो आता, गारेगार पाणी. आणि जत्रा फिरून झाली आमची, पोराने काय शॉपिंग पण केले, काय डंपर घेतलं नाही चिऱ्याची खानाची वाहतूक करायला. आणि हा जेसीबी एक्स्ट्रा काय करतात ते अं,
जेसीबी आहे, लोडिंग माती बिती काढ.
माती बिती काढायला शिकून घेत आहे.
चला
आणि ह्याचा मुडा जरा जरा दुर्बीण नाही केले, दुर्बीण घेऊया जरा. लहान पोरांनी असंच असतात, लहान पोरांचे सगळ्यांच्या डिमांड्स. तर आता भरपूर लोक आले आज इकडे, खूप म्हणजे खूप लोक. मी पहिल्यांदा आलो पण मस्त वाटला अगदी फिरून पूर्ण तिकडचा परिसर बघून. सगळे लोक खास करून मंडणगड बाजारपेठ बंद आहे, त्यामुळे सगळेच लोक इकडे येतात. व्यापारी लोक पण येतात, त्यांची फॅमिली वगैरे सगळेजण. आमच्या गावातले भरपूर जण भेटले, ओळखीचे भरपूर सबस्क्राईबर भेटले, खूप छान वाटलं. आता उतरण आहे पूर्ण खाली इथून.
तिकडे आपण खाली मंडणगडात गेलो.
टी शर्ट आहेत, लहान मुलांचे खेळणे आहेत.
रिमोट गाडी बघ. हे कितने काय हो? अरे बापरे,
दुर्बीण पाहिजे दुर्बीण. आम्ही चाललो आता परतीच्या प्रवासाला आणि भरपूर लोक अजून येत आहेत पण. आणि गाड्या बघा किती पार्किंग खाली इथपर्यंत फोर व्हीलर पार्किंग आहे आणि टू व्हीलर गाड्या पण दोन्ही साईडला. तर ही इकडची जत्रा माघी गणेश असतो, दरवर्षी असतो गणेश जयंती दिवशी. आणि आजूबाजूच्या भरपूर गावामध्ये असतात तसे उत्सव, तसे इकडे पण असतात. तर इकडे लोक येतात दरवर्षी. हा, किरण पण बऱ्याच वर्षानंतर आला. किरण किती चार पाच वर्षांना असेल ना तू? काय कामात असतात बिझी सगळेजण, जसं जसं टाइम भेटेल तसे लोक येतात. पण छान वाटला, ओव्हरऑल एक्सपिरियन्स मस्त होता. दर्शन बाहेरून घेतलं कारण लाईन खूप होती. येताना कवींनी गाडी आणलेली, आमच्या अगोदर ते आलेले.
ठेवू तिथे.
तिथेच जा तेव्हा तिथं गाडी ते आपली किरण घेऊन येते गाडी खाली. आणि उतारावरती डबल सीट जाऊ शकत नाही, रस्ता पूर्ण खराब आहे, खडी बाहेर पडले. आणि आम्ही चाललोय गाडी नाही डायरेक्ट खाली बाजारपेठेत जाऊ, फ्रेश वगैरे हो जरा तिकडे, आणि नंतर मग घरचा प्रवास. तर कवीन बोललाय घरी जा फ्रेश वगैरे, नंतर पुढे जा. बघूया आता पहिला उतरूया गडावरून खाली. आणि इकडे वहिनी बसल्यात आणि ही बेबी आहे स्वरा, स्वरा ना सारा.
सारा.
बाबा आता कधी पावसामध्ये आहे ना? हा, पोरांना फिरायला आवडतं असं.
पावसाळ्यात सर्व धुका असतो, काय एवढा खास दिसत आणि वरून कसा दिसत नाही जास्त, काय धुका असतो.
पावसाळ्यात पावसाळ्यात हिरवळ झाली की चांगलं वाटतंय. हा, धुका धुका असतं.
हा,
आलोय मी आता स्टँडच्या परिसरात आणि इकडे पूर्ण ही बाजारपेठ आहे. बाजारपेठ बंद आहे सगळी. बघा दुकान अशी बंद दिसतात कारण उत्सव आहे ना. तर इकडे मंड मंडणगड नगरपंचायतची बिल्डिंग आहे आणि हा आपला स्टँड. इकडे गाड्या आता लागल्या असतील. आमची एक साखरी गाडी एक येते इथून, पण ती बोरथर गाडी येते ना, तीच गाडी साखरी गाडी बनते दुपारी नंतर. सकाळची गाडी इथूनच सुटते. तर हा परिसर आमच्या मंडणगडचा. मंडणगड करून असतील ना सबस्क्रायबर आपले सगळेजण, कमेंट करून जरूर सांगा, तुमच्या आठवणी सांगा जरूर. अं, बरेच जण कॉलेज निमित्त मंडणगडात यायचे, तर इकडे जत्रेला जायचे. तुमच्या आठवणी असतील तर काय जरूर सांगा आणि एक नक्की लाईक द्या या व्हिडिओला. सो तुम्हाला असंच काय काय नवीन गावाकडचे व्हिडिओ घेऊन येत राहीन. आता इथून माझा प्रवास असणार आहे अं, किरणच्या गावी जाईन, तिथे बघा फ्रेश होऊन थोडा नंतर मग निघणार आहे. आता कसं जाऊया?
आता जाऊया आपण घरी.
तू बाईक आणलीस? ओके. आता किरण चाललाय गाडीने, मी कवीन चाललाय गाडीने, फॅमिली सगळे घेऊन. नंतर किरण आणि मी येतो. चल भेटतो, बघू कसं काय ते. जमलं तर, नाही तर मग बाहेरूनच जाईन मी, बघेन कसं काय ते. हो येतो येतो नेक्स्ट टाइम बघू कसं काय ते.
चहा चहा घ्यायचा घरी.
टाळ्यांचं कधी स्वागत करूया. यूट्यूब चॅनलचे सुप्रसिद्ध यूट्यूब चॅनल खरोखरच त्यांचा या कोकणवासियांना खूप म्हणजे असं आहे की सगळ्यांना उत्तम चांगल्या प्रकारे यूट्यूब चॅनल दाखवून त्यांचं मनोरंजन करतात असे आपले सतीश जिरटाटे या ठिकाणी त्यांचं आगमन झालेलं आहे. त्यांचं स्वागत करण्यात येत आहे. धन्यवाद. आपण दोन शब्द व्यक्त करावा आणि मनोगत व्यक्त असं मी तुम्हाला शुभेच्छा देण्यासाठी आमंत्रित करतो.
नमस्कार सगळ्यांना. सर्वप्रथम ह्या दिवशी खास करून मी गावी नसायचो, मुंबईला असायचो. आता कामानिमित्त आपण ह्यावेळेस इकडे गावी आहोत. तर मी आताच मंडणगडला गेलेलो. मंडणगडला सुद्धा मंडणगड किल्ल्यावरती गणपती बाप्पाचा तिकडे उत्सव असतो, ते करून आता इकडे आलेलो आहे. आणि या ठिकाणी पण सकाळी बघितलं त्या पूजा चालू होती, पण आता खूप छान कार्यक्रम चालू आहे. महिलांचा हळदी कुंकूचा कार्यक्रम बहुतेक झालेला आहे. आणि दरवर्षी खास करून मुंबईकर मंडळी न चुकता ह्या मागे गणेश जयंतीच्या निमित्ताने पूजेसाठी खास करून येतात आणि खूप चांगलं वाटतं. त्या निमित्ताने एकमेकांशी सगळे भेटतात, हितगुज होतात, सगळ्या महिला एकत्र येतात आणि छान जेवण असतं, भंडारा असतो, सगळं असतं. त्यामुळे खूप चैतन्याचं वातावरण असतं. आणि खास करून मंदिर आपलं रोडच्या बाजूला असल्यामुळे कधी पण कुठे जाताना आपण देवाचं दर्शन घेतो, भाव होतो, त्यामुळे पुढचा आपला प्रवास पण चांगला होतो. आणि हे असंच होत राहायला पाहिजे. तुम्हाला सगळ्यांना संपूर्ण तुमच्या मंडळाला माझ्याकडून, माझ्या परिवाराकडून खूप साऱ्या शुभेच्छा. Thank you. या ठिकाणी माटुंगा मंडळ जावळे यांच्याकडे माघी गणेश जयंतीनिमित्त पूजा असते, तर इकडे पूजेसाठी पण अटेंड होतो मी झालो. आणि इकडे प्रगतीताईच आहे, त्यांच्या गावचं हे मंडळ म्हणजे दरवर्षी पूजा असते ना, आणि छानपैकी पूजा झालेली आहे.
हो.
इकडे सत्कार पण झालाय. आणि आरू कुठे आहे? आरू इकडे या.
हे बघा आरू तिकडं सध्या बिझी आहेत आणि हळदी कुंकूचा कार्यक्रम होता ना.
झालं, आता झालं.
हा, मला जरा लेट झाला, मंडणगडला गेलो. तर चला आता येतो. हां, जा सावकाश मुंबईकडे तर.
हो हो हो, लावते फोन.
हं? हो चल मग, हां बाय बाय. तर मंडळी आलेलो आहे घरी आणि नेक्स्ट डे आहे. अं, काल रात्री घरी यायला उशीर झाला थोडासा आणि घरी आल्यानंतर मस्त फ्रेश झालो आणि झोपी गेलो. तर आता हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतोय याच्या माध्यमातून आपल्या मंडणगड किल्ल्यावरती, खास करून मंडणगड किल्ला आणि तिथे असलेल्या गणपती बाप्पाचं मंदिर, तिथे दरवर्षी माघी गणेश जयंतीनिमित्त पूजा असते. तर मी भरपूर वर्षापासून ठरवलेलं की जायचं जायचं, तो योग जुळून आला आणि छान वाटला. अं, पूर्ण तिकडे जत्रा असते ती. मला वाटलं नव्हतं की एवढी जत्रा खूप मोठी असेल, भरपूर लोक येत असतील, पण खूप मोठी जत्रा असते. तुम्ही कधी गावी असाल नाही टायमात तर जरूर या तिकडे. आणि आमच्या जावळे गाव, बाजूचं गाव, म्हणजे माझ्या प्रगती ताईला दिलं तिकडे, तर तिचं गाव आहे सासरचं, तर तिथे पण उत्सव असतो दरवर्षी. त्यांचं मंडळ तिथे पण सत्कार केला आणि खूप चांगला वाटला. ती सगळी मंडळी येतात. आणि खास करून या व्हिडिओच्या माध्यमातून एक सांगायचं आहे की आपल्या मंडणगड तालुक्यामध्ये खास करून पर्यटनाच्या दृष्टीने मंडणगड किल्ला हा डेव्हलप होणं खूप गरजेचं आहे. अं, जसं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं मूळ गाव जे आहे तिथे आता रस्ता बनतोय, कॉन्क्रिटीकरणचं काम चालू आहे, तर ते होईल. तिथे भरपूर सारे लोकं, बाहेरची पर्यटक, इवन संशोधन करणारी मंडळी पण तिथे येतील, कारण त्यांचं मूळ गाव आहे. तर त्यानिमित्ताने जसं ते एक आहे ठिकाण, मंडणगड किल्ला, आणखीन काही जस आहेत भरपूर सारे गोष्टी, जसं की गरम पाण्याचं एक कुंड आहे आपल्याकडे, धरण आहे, तिथे आपण आणखीन काही डेव्हलप करू शकतो. प-, अ, वेळासचं बीच आहे, तिथे कासव फेस्टिवल असतो, कासव महोत्सव. असे मंडणगड तालुक्यात असे खास करून पर्यटनदृष्ट्या खूप फेमस असलेली ठिकाणं लोकांपर्यंत अजून पोहोचलेली नाहीत काय, तर ती पोहोचणं गरजेचं आहे. त्यासाठी आपण आपलं चॅनल नक्की काम करेल. आपले संपूर्ण गावाकडचे मंडळी असेल त्यांनी सपोर्ट करा जरूर. तर ही गो ह्या गोष्टी डेव्हलप होण्यासाठी पण काय पुढाकार आपल्या चॅनलच्या माध्यमातून होत असेल तर आपण त्यासाठी पण नक्की पुढाकार घेऊ आणि ही ठिकाणं आपल्या लोकांपर्यंत, बाकीच्या लोकांपर्यंत, पर्यटकांपर्यंत पोहोचली पाहिजे, त्यासाठी नक्की प्रयत्न करू. तटबंदीचा एक विषय बोलला तो पण खास करून सरकारकडे आपण जे इलेक्शन सगळे येतात तेव्हा नक्की त्यांना सांगितलं पाहिजे की आमच्याकडे ते झालं पाहिजे. अं, खास करून काही प्रतिष्ठान आहेत तिकडे, जे काही मंडळी आहेत जे दुर्ग संवर्धन करतात ते तर पाठपुरावठा करतात, पण तिथे ज्यांनी डागडुगी पण केलेली आहे, पण जनसामान्यांचा आवाज उठेल त्याच्यावरती काहीतरी होऊ शकतं. सो एवढंच बोलेन आणि हा व्हिडिओ इकडे संपवतोय. सध्या गावाकडे तुम्हाला गावाकडचे व्हिडिओ बघायला मिळतील. हा व्हिडिओ आवडला असल्यास जरूर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. तोपर्यंत bye bye, tata, see you, take care, thank you, bye.